श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असंच मजेत राहा. पहा, आजचा जो व्हिडिओ आहे हा जे अवकाली मृत्यू होतात किंवा अगदी आपला एखादा व्यक्ती आहे तो खूप आजाराने त्रस्त आहे किंवा एखाद्या व्यक्तीची डॉक्टरांनी आपल्याला गॅरंटी दिली नाही आणि डॉक्टर ज्यावेळेस आपल्याला म्हणतात की पहा आता सर्व काही आहे ते देवाच्या हातामध्ये आहे किंवा आपला व्यक्ती आपली साथ सोडून इतर कुठेतरी दूर गेलेला आहे आणि तो व्यक्ती परत आपल्याकडे येण्यासाठी किंवा एखाद्या व्यक्तीला अगदी यमाच्या हातातूनही यमाच्या तावडीतूनही परत आणण्यासाठी जो मंत्र आहे तो मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे. या मंत्रामध्ये इतकी ताकद आहे की आपण अगदी यमाकडनं सुद्धा आपण आपला पती म्हणा किंवा कोणताही आपल्या जवळचा व्यक्ती म्हणा त्याला ओढून आणू शकतो. इतका प्रभावी असा जो मंत्र आहे तो मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांना सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर पहा, बहुतेक वेळा असं होतं की ब्राह्मणाने पण सांगितलेलं असतं की तुमच्या मुलाला किंवा तुमच्या पतीला किंवा तुमची जी काही बहीण भाऊ वगैरे कोणी आहेत त्यांना अवकाली मृत्यूचं भय आहे किंवा अवकाली मृत्यूचा धोका आहे. त्यांच्या पत्रिकेमध्ये जो मंगळ आहे, मंगळ हा त्यांचा खूप कडक आहे आणि त्यांच्या मंगळामुळे त्यांचं आयुष्य हे कमी आहे किंवा त्यांचं आयुष्य कधी हे होईल ते आपण सांगू शकत नाही, असं बहुतेक वेळा म्हणलं जातं. किंवा अगदी आपलं एखादं बाळ असेल, छोटंसं बाळ असेल, ते खूप आजारी असेल आणि डॉक्टर हे गॅरंटी देत नसतील किंवा तुमचे मिस्टर असतील ते तुमच्यापासून दुरावलेले असतील, ते कुठेतरी लांब गेलेले असतील आणि ते परत येणार की नाही याची शाश्वती नसेल. म्हणजे एखाद्या गोष्टीतून आपल्या पतीची सुटका करण्यासाठी किंवा एखाद्या वाईट व्यक्तीच्या म्हणजे साथीमध्ये ते आहेत किंवा संगतीमध्ये ते लोक आहेत तर त्यांच्यापासून त्यांना सोडण्यासाठी आपल्याकडे पुन्हा येण्यासाठी तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे. मंत्र अतिशय सोपा आहे. पहा, जे शंकर महादेव भोलेनाथ आहेत यांनाच यांनाच महाकाळ असंही म्हटलं जातं आणि महाकाळ म्हणजेच भगवान शंकरांचा अवतार आहे आणि भगवान शंकर हे महाकाळ असले तरी त्यांना मृत्यू, ज्याप्रमाणे ते मृत्यू एखाद्या व्यक्तीचा मृत्यू किंवा जीव घेऊन जाऊ शकतात त्याचप्रमाणे त्या व्यक्तीचा जीव रिटर्नही आणू शकतात. तर त्यांना अतिशय प्रिय असणारा असा हा मंत्र आहे. मंत्र आहे महामृत्युंजय मंत्र. आपल्या सर्वांना माहिती आहे मंत्रामध्ये महामृत्युंजय या मंत्रामध्ये अतिशय प्रभावी अशी ताकद आहे. अगदी कोणतीही गोष्ट मिळवण्याची ताकद आहे. फक्त ह्या मंत्राचं क पठण कधी करायचं तर या मंत्राचं पठण तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. परंतु या मंत्राचं पठण करताना काही नियम आहेत, काही अटी आहेत. पहा, आपण ज्यावेळेस स्वामी समर्थ आईचं किंवा कोणत्याही देवाचं नामस्मरण करतो तर त्याला अशा अटी नसतात. आपण कोणत्याही ठिकाणी नामस्मरण हे करू शकतो. अगदी गाडीत बसल्या बसल्या म्हणलं तरी नामस्मरण करू शकतो किंवा आपण कुठे याच्यामध्ये जरी असो, प्रवासामध्ये जरी असेल तरी नामस्मरण करू शकतो. अगदी अंथरुणावर पडल्या पडल्या नामस्मरण करू शकतो. पण नाही, महामृत्युंजय मंत्राचं जर पठण तुम्ही अगदी तुमच्या घरामध्ये पहा, आता आपण स्वामी भक्त आहोत, आपल्या सर्वांच्या घरामध्ये शिवलिंग हे आहेच, शिवलिंग आहे. त्याचप्रमाणे आपण हातपाय स्वच्छ धुवून रोज आसन टाकून धूपदीप लावून देवघराच्या समोर बसलो आणि तिथे जर आपण महामृत्युंजय मंत्राचं पठण एक जपमाळ जर केलं तर आपल्या आयुष्यातील अशक्य गोष्टही शक्य होईल. कोणताही दुर्गम आजार असू द्या, त्या दुर्गम आजारातूनही आपली सुटका होईल. त्याचप्रमाणे कोणतीही कोणतीही शाश्वती डॉक्टरांनी दिलेली नाही असा दुर्गम आजार असू द्या किंवा आपले मिस्टर असो किंवा कोणीही आपल्या जवळचे नातेवाईक असो, ते अतिशय सिरियस असू द्या, पण त्यांना आपल्याला व्यवस्थित करायचं आहे, नीट करायचं आहे, तर त्यांच्यासाठी जर आपण संकल्पयुक्त जर ही जर सेवा जर केली तर निश्चित आपल्याला त्याचं फळ हे काही दिवसातच मिळणार आहे. आता ही सेवा किती दिवस करायची असं तुम्ही विचारा. ही सेवा तुम्ही अकरा दिवस करू शकता, एकवीस दिवस करू शकता किंवा सोळा सोमवार जरी केलं तरीही चालेल, तुमच्या इच्छाशक्तीनुसार करू शकता. महामृत्युंजय मंत्र अतिशय सोपा आहे. महामृत्युंजय मंत्र मी स्क्रीनवर देणार नाही, तुम्हाला यूट्यूबवरती किंवा गुगल सॉरी गुगलवरती महामृत्युंजय मंत्र असं जरी टाकलं तरी येऊन जाईल आणि मीही म्हणून दाखवते. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनाय मृत्युर्मोक्षयमामृतम्. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनाय मृत्युर्मोक्षयमामृतम्. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनाय मृत्युर्मोक्षयमामृतम्. हा मंत्र आहे. या मंत्रामध्ये प्रत्येक शब्दामध्ये खूप सारी ताकद आहे. कोणत्याही बंधनामध्ये जरी आपलं व्यक्ती किंवा आपलं माणूस जरी असेल तर त्याला त्या बंधनातून मुक्त करण्याची ताकद या मंत्रामध्ये आहे. कोणत्याही कोणत्याही पिढेमध्ये आपल्या व्यक्ती असू द्या, कोणतीही वाईट पीडा, वाईट शक्ती, वाईट स्वप्न, काहीही दोष लागलेले असू द्या, त्या दोषांपासून मुक्तता करण्याचं सामर्थ्य या मंत्रामध्ये आहे. म्हणून सांगते, ज्यावेळेस तुमच्या दाजींचा ॲक्सिडेंट झाला होता त्यावेळेस दाजींची गॅरंटी डॉक्टरांनी दिली नव्हती. ते कोमामध्ये असताना डॉक्टरांनी सांगितलं होतं सर्व देव भरोसा आहे, गॅरंटी नाही, त्यांना कोण कोणीही कोणत्याही हॉस्पिटलमध्ये घेत नव्हतं. त्यावेळेस मला स्वामी के केंद्रातूनच हा मंत्र भेटला होता. मी एका महा महामठामध्ये गेले होते स्वामींच्या, तिथनं मला ह्या मंत्राचं पठण करायला सांगितलं होतं. तर जेव्हा मी ह्या मंत्राचं पठण चालू केलं त्यावेळेस मनामध्ये एक पॉझिटिव्हिटी आली, निगेटिव्हिटी तर दूर गेली पण पॉझिटिव्हिटी आली. हां, आपण आपण हे करू शकतो असं म्हणजे स्वतःला जाणवलं की आता जे काही आहे ते आपण मिळू शकणार आहे, आपली जी काही इच्छा आहे ती आपली पूर्ण होणार आहे आणि आपला व्यक्ती आपल्या घरी येणार आहे असं स्वतःला जाणवत होतं. आणि खरं सांगते, अंगावरती शहारे येतात, पण हे खरं आहे. ह्या मंत्रामध्ये खूप सारी ताकद आहे आणि या मंत्रामुळे आपण कोणतीही गोष्ट आपण मिळू शकतो, कोणतीही गोष्ट आपण साध्य करू शकतो. असा हा जो मंत्र आहे, या मंत्रामध्ये खूप ताकद आहे. त्याचप्रमाणे एखादा तुमचा मिस्टर वगैरे असतील, ते इतर कुणाच्या तरी नादी लागले असतील, म्हणजे परस्त्रीच्या वगैरे किंवा वाईट व्यसनामध्ये डुबलेले असतील, त्या व्यसनापासून, त्या वाईट शक्तींपासून तुम्हाला तुमच्या मिस्टरांचं जर रक्षण करायचं असेल, त्यांना जर त्या व्यक्तीपासून तोडायचं असेल, तरीही तुम्ही या मंत्राचं पठण करू शकता, तरीही तुमचे मिस्टर तुमच्यापर्यंत जवळ येतील. असा हा मंत्र आहे. या मंत्राचं पठण फक्त तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर बसूनच करायचं आहे, इतर इतर कोणत्याही ठिकाणी करायचं नाही. आता ताई या सेवेला सुरुवात कधी करायची? या सेवेला सुरुवात करताना तुम्हाला सोमवारपासूनच सुरुवात करायची आहे. सोमवारपासून सुरुवात करायची म्हणजे सोमवारी सोमवारपासून तुम्ही चाळीस दिवस सुरुवात करू शकता. आणि फक्त तुम्हाला जर सोमवारच करायचे असेल तर अकरा सोमवार करू शकता, सोळा सोमवार करू शकता. आणि जर तुम्हाला कंटिन्यूअस दिवसांची सेवा करायची असेल तर चाळीस दिवसाची सेवा म्हणलं तरी तुम्ही करू शकता. पहा, तुमचा चाळीस दिवसाचा कालावधी पूर्ण व्हायच्या आधी निश्चित तुम्हाला खूप सारे बदल तुमच्या जीवनामध्ये झालेले स्वतःहून जाणवतील. जे आजारपण आहे त्यातूनही सुटका होताना जाणवेल. फक्त हे उपाय करताना मनामध्ये निश्चित पॉझिटिव्हिटी ठेवा. मनामध्ये जर पॉझिटिव्हिटी जर असेल तरच तुम्हाला या उपायांचं फळ भेटणार आहे, नाहीतर मनामध्ये वेगळेच भाव चालू आहेत, करायचं म्हणून उपाय करतोय, कोणीतरी सांगितले म्हणून करतोय, तर त्याचं फळ तुम्हाला भेटणार नाही. आणि उपाय करताना आपल्याला कर्म जे आहेत, जे आपले कार्य चालू आहे तेही चालू ठेवायचं आहे. नाहीतर नुसतं आपण मेडिकल वगैरे सगळं सोडून दिलं, दवा दवा दवाखाना सोडून दिला आणि फक्त उपाय सांगितले, महामृत्युंजय मंत्राचा जप करायला सांगितलं, फक्त जपच करत बसलो, दवा डॉक्टर केला नाही, असं नाही. तर डॉक्टर इलाज पण चालू ठेवायचा आहे आणि स्वामी शक्ती किंवा हे जे आपण देवाधिकाचे उपाय करतो हेही चालू ठेवायचे आहे. हे पहा, कोणताही आजार असू द्या, कोणतंही दुखणं असू द्या, सर्वप्रथम आपल्याला डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे आणि ते सल्ला घेता घेताच आपल्याला हे जे देवांचे उपाय आहेत तेही सुरू ठेवायचे आहे. कारण कसं आहे, असं म्हटलं जातं की सायन्स जिथे संपतं, जिथं सायन्स संपतं, जिथं स्वतः डॉक्टर म्हणतात की आता आमच्या हातात काही नाही, तिथून पुढं जे काही आयुर्वेदिक किंवा सॉरी जी काही दैवी शक्ती आहे त्यांची सुरुवात होते किंवा त्यांची जी काही लीला आहे ती चालू होते. ज्यावेळेस आपल्यासोबत असणारे सर्व काही क्षमते, सर्व ताकद खुंटते, तिथून पुढं आपल्या स्वामी आईची ताकद चालू होते. आणि ज्यावेळेस स्वामी आईची ताकद चालू होते त्यावेळेस स्वामी आईच्या समोर कोणतीही लाठी चालत नाही. पहा, जन्म देणारा तो आहे, पोसवणारा तो आहे आणि नाशही करणारा भगवंत आहे. ब्रह्मा विष्णू महेश यांचा अवतार असणारा हे त्यांचा अवतार असणारेच आपले स्वामी आई आहेत. त्याचप्रमाणे आपले महादेव आहेत, आपले महाविष्णू आहेत. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच की तुम्ही कोणत्या देवाची पूजा करता, कोणत्या देवाची सेवा करता हे महत्त्वाचं नाही, तर तुम्ही ती जी कोणती सेवा करता ती किती मनोभावी करता, तुमच्या मनामध्ये किती विश्वास आहे हे खूप डिपेंड करतं. कारण तुम्ही सेवा करताना जर तुम्ही आता सेवा करताय आणि सेवा करून लगेच बाहेर गेले, बाहेर कोणीतरी बसले आणि तुम्ही लगेच कुणाची तरी निंदा नालस्ती करायला सुरुवात केली, तर तुम्ही जी काही सेवा केली आहे ती सेवा पूर्ण झिरोमध्ये रूपांतरित होते, त्याचं फळ तुम्हाला मिळत नाही. कारण आपण नेहमी म्हणतो, स्वामी नेहमी म्हणते की आपल्या जिभेवरती सरस्वती असते. आपण ज्यावेळेस इतरांविषयी वाईट बोलतो तर त्यावेळेस ते इतर कुणी कुणालाही ते लाधत नाही, तर त्या खड्ड्यामध्ये जाऊन आपण पडतो. आपण इतरांसाठी जर खड्डा जर खांडला तर इतर त्या खड्ड्यात पडतील नाही पडतील ते त्यांना माहिती, त्यांच्या भगवंताला माहिती, पण आपण निश्चित त्या खड्ड्यामध्ये जाऊन पडतो. म्हणून आपल्या जिभेवरती सरस्वती असते, नेहमीच चांगलंच बोलायचं, कुणाविषयी वाईट बोलायचं नाही, कुणाची निंदा नालस्तीही करायची नाही. कारण कसं आहे, आपण ज्यावेळेस बोलतो कोणतंही वर म्हणजे कोणतंही संभाषण किंवा कोणतंही वाक्य आपण जिभेतून काढतो, मुखातून काढतो, त्यावेळेस आपली वास्तू आपल्या प्रत्येक शब्दाला तथास्तु म्हणत असते. प्रत्येक से छत्तीस सेकंदाला वास्तू तथास्तु म्हणत असते. म्हणून बोलताना एकदा नाही हजार वेळा विचार करा, कारण शब्दांना ही खूप मोठी धार असते आणि एकदा मुखातून गेलेला शब्द रिटर्न घेता येत नाही. असं म्हटलं जातं की मारलेले वळ सहज बुजतात, पण बोललेला शब्द बुजत नाही, तो काळजाला लागतो, तो काळजामध्ये घर करतो. म्हणून सांगते, ज्यावेळेस कोणताही विचार करा, कुणा कुणाला शाप श्रापही देऊ नका, कुणाला देता आले तर चांगले आशीर्वाद द्या, भरभरून स्वामीची सेवा सांगा, भरभरून वेगवेगळे उपाय सांगा. एखादा जर प्रॉब्लेममध्ये असेल तर त्यावरती सोल्युशन सांगा, एखाद्याच्या जखमेवरचं औषध बना, त्या जखमेवरती मीठ चोळायला जाऊ नका. सर्वात महत्त्वाचं जर सांगायचं जर म्हटलं तर नामस्मरण जे आहे, नामस्मरणामध्ये खूप मोठी ताकद आहे, खूप मोठी इतकी ताकद आहे की तुम्ही म्हणजे हे विचारही करू शकत नाही, इतकी मोठी ताकद नामस्मरणामध्ये आहे. होता होईल तितकं नामस्मरण करत चला, होता होईल तितकी सेवा करत चला. जर तुमच्या घरामध्ये शिवलिंग असेल तर आठ दिवसामध्ये जरी नाही जमलं तरी सोमवारी त्या शिवलिंगावरती अभिषेक करत चला. कोणता अभिषेक जरी नाही जमलं तरी नुसता पाण्याचा जरी अभिषेक किमान करत चला. कालभैरव अष्टकांचं पठन पठन करत चला. ज्या घरामध्ये शिवलिंग आहे, स्वामी आईची पिंड आहे, स्वामी आईची मूर्ती आहे किंवा स्वामी आईचा स्वामी आईची मूर्ती आहे, त्या मूर्तीवरतीही किमान गुरुवारी तरी अभिषेक करत चला. कारण कसं आहे माहिती का, ज्यावेळेस आपण या देवांची प्रतिस्थापना आपल्या घरामध्ये करतो तर त्या देवतेंची निश्चित पूजा अर्चा आपल्याकडनं झाली पाहिजे. जे आपल्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असते त्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवर सुद्धा तुम्ही किमान चतुर्थीला तरी अभिषेक करत चला. होता होईल तितक्या प्रकारे तुम्ही सेवा पूजा करू शकता. पहा, षोडोपचारी पूजा करणं शक्य नाही, मान्य आहे, तितका वेळ नाही, धावपळीचं योग आहे, सर्व काही मान्य आहे, पण किमान त्या त्या दिवशी तरी त्या त्या देवांवरती अभिषेक करत चला. काही नाही जमलं तर निदान रोज तुम्ही देवांना व्यवस्थित असे आंघोळ तरी घालत चला. रो रोज देवांना धूप दीप अगरबत्ती तरी लावत चला, कारण यातूनही खूप मोठ्या प्रमाणात सेवा होते. पहा, मागचाही व्हिडिओ मी बनवलेला आहे, त्यामध्ये सांगितलेलं आहे की ज्यावेळेस तुम्ही सेवा करता, ज्यावेळेस तुम्ही देवांना आंघोळ घालता, देवांची पूजा करता, त्यावेळेस निश्चित तुम्हाला पायाखाली एक बस्तर घ्यायचा आहे.
समजा तुमचं देवघर खाली असेल तर तुम्ही बसून पूजा करत असाल तर बसायला एक बसकर घ्यायचा आहे. जर उभ उभं राहून पूजा करत असाल तरी पायाखाली एक बसकर घ्यायचा आहे. आणि नंतरनं तुम्हाला पहिल्यांदा दिवा प्रज्वलित करायचा. दिवा प्रज्वलित करून नंतरनं तुम्हाला देवांची पूजा करायची आहे. यामुळे काय होतं की अग्नीच्या साक्षीने तुम्ही देवांची पूजा करत आहात असा त्याचा अर्थ होतो. आणि आपण जी काही सेवा करतो, जी काही पूजा करतो, ती पूजा करताना जर आपण जर खाली आसन जर घेतलं नाही तर ती सेवा आपल्याला लादत नाही. ती सर्व सेवा इंद्रदेवांना समर्पित होते, कारण त्यांना तसं म्हणजे हे भेटलेलं आहे, वरदान भेटलेलं आहे की जे विना वस्त्राचं किंवा विना आसनाची जी काही पूजा केली जाईल तर ती पूजा सर्व काही इंद्रदेवांना समर्पित होणार आहे. म्हणून पहा, या व्हिडिओमध्ये खूप सारी महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे. तर निश्चित ही माहिती जी आहे ती तुमच्यापर्यंतच ठेवू नका, ही माहिती इतरांपर्यंतही पोहोचवत चला. कारण कसं असतं माहिती आहे का, नव्याण्णव टक्के लोकांना माहिती माहिती असते, मला मान्य आहे, पण एक टक्का लोकं असतात ती माहिती जाणून घेण्यासाठी खूप तडफडत असतात, त्यांची खूप इच्छा असते. तर त्यांना निश्चित माहिती सांगत चला, तुमचंही चांगलं होईल, त्यांचंही चांगलं होईल, त्यांच्या कृपा आशीर्वादाने तुमच्या घराचं खूप सोन्यासारखं वातावरण होईल, तुमच्या घरातही आनंदी आनंद होईल. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये निश्चित सांगत चला, जेणेकरून मला व्हिडिओ बनवायला खूप प्रोत्साहन मिळते. तर कमेंट्स निश्चित करत चला. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.